आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत. तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901. Sangamner तालुक्यातील दुष्काळी भागाला पाणी मिळावं यासाठी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी निळवंडे धरण आणि कालवे पूर्ण केले. लाभ क्षेत्रातील वितरिकांच्या कामांसाठी 1000 कोटी रुपयांचा निधी त्यांनी मंजूर करून घेतला. मात्र सध्या ही कामं काही विशिष्ट भागात सुरू असून संगमनेर तालुक्यामध्ये तातडीनं कामं सुरू करावीत. त्याचबरोबर कॅनॉल शेजारचे रस्ते दुरुस्तीसह शेतकऱ्यांचे सर्व प्रश्न मार्गी लावावेत, अशी मागणी आमदार सत्यजित तांबे यांनी पाटबंधारे विभागाकडे मोर्चातून केली आहे. आमदार सत्यजित तांबे हे शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावर आक्रमक झाले असून येत्या 15 दिवसामध्ये ठोस कार्यवाही करण्याची सूचना त्यांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना दिली आहे. संगमनेरच्या घुलेवाडी येथील जलसंपदा विभागाच्या कार्यालयावर निळवंडे कॅनॉलच्या शेजारील रस्त्यांची दुरावस्था, लोखंडी पूल, त्याचबरोबर वितरिकांचं काम सुरू नसल्यानं तालुक्यातील शेतकऱ्यांसह भव्य मोर्चा काढला. यावेळी तालुकाध्यक्ष अजय फटांगरे, पांडुरंग पाटील घुले, रामहरी कातोरे, संपत डोंगरे, दत्ता कोकणे, विष्णुपंत रहाटळ, शिवाजी गोसावी, विलास कवडे, सचिन दिघे, मारुती कवडे, सुमित पानसरे, रमेश नेहे, सनी ठोंबरे, अक्षय दिघे, संतोष नागरे, आनंद वरपे, निर्मला राऊत, संतोष हासे, सुहास आहेर, किरण रोहम, प्रदीप हासे, प्रमोद पावसे, गोरख सोनवणे, हर्षल रहाणे, बाळासाहेब गायकवाड यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं हजर होते.
झाले काय का ओढे आले खोल असतात आणि मग तिथून ज्या वेळेला ते ब्रिज टाकले गेले आणि जाण्या येण्याची व्यवस्था केली गेली तर तिथं भर टाकण्यामध्ये आली, भर टाकली गेली, परंतु आता पावसानं काय झालंय का ती भर आता वाहून जाते. झाले काय तर मुळातच जे ब्रिज बांधले गेले त्याच्यावरच एक फुटभर पाणी नेहमी साचलेलं असतं. ज्यावेळेला विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जायचंय ते ब्रिजवर नेहमी पाणी, अक्वायरमेंट क्षेत्र कॅनलचं असल्यामुळं आपले इतर रस्त्यांचे कामं होताना त्याच्यावर डांबरी किंवा रस्ता होत नाही, त्याच्यामुळे ती एक फार मोठी समस्या आहे. त्या दुसरी समस्या अशी की एका गावामध्ये कॅनलच्या पश्चिम बाजूचं जे पाणी, ते पाणी जर कॅनलच्या पूर्वेच्या बाजूला जर पास व्हायचं असेल तर एका गावामध्ये दोनच ठिकाणी तशी व्यवस्था आहे किंवा एक किंवा दोन ठिकाणी. अशी परिस्थिती जर खालच्या भागासारखा पाऊस जर आज वडगाव लांडग्यात झाला असता तर आपली सुद्धा परिस्थिती तीच झाली असती, कितीतरी घरं हे पाण्याखाली गेले असते. त्याच्यामुळे आपण सर्वात महत्वाचं म्हणजे ते जे येणारं पावसाचं नैसर्गिक येणारं पाणी ते कॅनॉल क्रॉस करून जमिनीच्या खालून खालच्या बाजूला ते निघालं पाहिजे, याची त्या ठिकाणी व्यवस्था व्हायला पाहिजे.
पाटाचा रस्ते जर देखील पाहिले दादा तर चारा आणण्यासाठी ज्या शेतकऱ्यांची अतिशय दुरावस्था झालेली आहे. गाड्या कोणाच्या पडतायत, कोण डोक्यावर चारा आणतंय आणि अक्षरशः हे पूल जे छोटे छोटे केलेले दादा की जे म्हणजे दळणवळणासाठी जे छोटे पूल आहे त्याला 10-10 फुटाच्या वरती त्यांनी लोखंडी बॅरिकेड लावलेले. छोटे मुलं त्या पुलावरून जातात आणि ते पडण्याची सर्वात जास्त भीती आहे. दादा तो व्हिडिओ देखील मी तुम्हाला टाकलेला आहे, त्यातून तुम्ही बघा की या प्रशासनाचा किती गलथान कारभार या ठिकाणी चाललेला आहे. ज्यावेळेस कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी ही मंडळी ज्या निमगाव भोजेपूर या ठिकाणी आली होती त्यावेळेसच आम्ही त्यांना अडवलं आणि त्यांना पहिल्यांदा मागणी अशी केली की या तुमच्या ज्या गाड्या जात आहेत, तुमचे जे पॉकलँड जात आहेत त्यांनी आमचा कडक झालेला रस्ता आम्ही पदर मोडून टाकलेला आहे या रस्त्यांसाठी ग्रामपंचायतीच्या मार्फत आणि त्या लोकांनी अतिशय खराब हा रस्ता केलेला आहे आणि त्यामुळं आम्हाला त्या जाण्या येण्यासाठी खूप त्रास होत आहे. त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की 2 दिवस पाऊस आहे, गाड्या या ठिकाणी जात नाहीयेत, आपण याला सुकल्यानंतर मुरुम टाकू, परंतु त्यांनी त्यांचं काम चालूच ठेवलं आणि नंतरून पाणी आलं आणि तो रस्ता तसाच सोडून ही मंडळी त्यांच्या सर्व साधनं घेऊन गेली आणि अशा पद्धतीने आम्हाला या रस्त्यानी खूप त्रास होत आहे.
ती गाडी चढताना किंवा उतरताना त्या टोमॅटोच्या थप्प्या गाडीतून खाली ढासळत्या, अशा प्रकारचं ते काम झालेलं आहे. आणि जे पुलाचं जे काम चालू आहे ते एकदम निकृष्ट दर्जाचं आहे. दोन गावांना जोडणारा रस्ता आहे किंवा सर्व्हिस रोड नसल्या कारणाने पाटावरून जाण्यासाठी यावं लागतंय. आमचे एक 70-80 वर्षाचे आजोबा आलेले आहेत, त्यांचं गावात जाणंच बंद झालेलं आहे. ओढ्याचं पाणी शेतातून येते. आमचं 20 एकर क्षेत्र उपळ्याखाली आलेलं आहे, त्यात कुठल्याही प्रकारचा चाराही पिकत नाही, मालही पिकत नाही आणि घरांना सुद्धा मोठ्या प्रमाणात निधवे त्यातून आलेत. म्हणजे खूप मोठा तोटा आम्हाला यातून सहन करावा लागतो. ज्या शेतकरी बांधवांना एक एक दीड दीड एकर जमीन आहे त्यांना त्या शेतामध्ये माल पिकवणं सुद्धा मुश्किल झालंय. तर हे सगळे प्रशासनाने हे सगळे मुद्दे आमचे गांभीर्याने घ्यावेत आणि लवकरात लवकर उपाययोजना करून दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व गावकरी आमच्या गावच्या वतीनं निवेदन ग्रामपंचायतच्या मार्फत घेऊन आलेलो आहे.
निळवंडे धरण आणि कालवे हे लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी पूर्ण केलेत. मागील सरकारच्या काळामध्ये वितरिकांसाठी माजी मंत्री थोरात आणि आपण पाठपुरावा करून 1000 कोटींचा निधी मिळवला. मात्र कामं कुठं सुरू आहेत हे माहिती नाही. तालुक्यात कॅनॉलच्या शेजारील रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झाली आहे. शासनानं केलेल्या पुलांवर पाणी साठतंय, हा मोठा चिंतेचा विषय. गरज असेल तिथंच अस्तरीकरण करा, मात्र सुरू असलेलं अस्तरीकरण करण्याचं काम अत्यंत निकृष्ट आहे. त्याची पाटबंधारे विभागानं पाहणी करावी, आवश्यक ठिकाणी मुरुमाची व्यवस्था करावी.
त्याप्रमाणेच प्रत्येक गावात जाऊन सर्व शेतकऱ्यांना कमांडमध्ये येणाऱ्या क्षेत्राची माहिती द्यावी, सर्वांना पाणी मिळालं पाहिजे, अशी मागणी आमदार सत्यजित तांबे यांनी केली आहे.
संगमनेर तालुक्यामध्ये फिरत असताना अनेक जे प्रश्न शेतकऱ्यांचे आहे ते मला या ठिकाणी जाणवले आणि जलसंपदा विभागाशी निगडीत जे प्रश्न आहेत त्या संदर्भात आज सगळ्या शेतकऱ्यांचं आणि त्या त्या गावच्या लोकप्रतिनिधींचं एक शिष्टमंडळ या ठिकाणी आम्ही घेऊन निवेदन देण्यासाठी आलो होतो. खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की निळवंडे धरण हे एक ऐतिहासिक धरण आहे. 3 वेळा भूमिपूजन झालं होतं या धरणाचं आणि 60 सालापासून लोक ऐकत होते का धरण होणार, धरण होणार, धरण होणार. पिढ्याना पिढ्या गेल्या परंतु धरण होत नव्हतं. 1999 साली बाळासाहेब थोरात पहिल्यांदा पाटबंधारे राज्यमंत्री झाले आणि धरणाच्या कामाला खऱ्या अर्थाने वेग आला आणि तिथून पुढे आपण पाहिलं की ते धरण पूर्ण झालं. त्याच्यानंतर धरण पूर्ण झाल्यानंतर पाटाचे कामं करून हे पाणी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी पोहोचवणं, वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये पोहोचवणं हे गरजेचं होतं. त्याप्रमाणे एक उजवा कालवा, एक डावा कालवा, हे दोन्ही कालव्यांचे कामं झाले. आता कालव्यांच्या नंतर ते शेतकऱ्याच्या शिवारापर्यंत पाणी गेलं पाहिजे, यासाठी बाळासाहेब थोरात साहेब असतील, मागच्या 1-1.5 वर्षापूर्वी त्यांनी मध्य प्रदेशमध्ये जाऊन एक अद्ययावत अशी एक सिस्टीम आहे, त्याला स्काडा म्हणतात इंग्लिशमध्ये. त्या स्काडा सिस्टीमप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये ऑटोमॅटिक ॲपवर, मोबाईलच्या ॲपवर पाणी जाईल अशा पद्धतीची प्रत्येक 8 हेक्टरच्या मागं एक पाण्याचं कनेक्शन आणि तिथून पुढे शेतकऱ्यांनी आपापलं कनेक्शन घ्यायचं, अशा पद्धतीची एक सिस्टीम साहेबांनी पाहिली. तत्कालीन जे जलसंपदा मंत्री होते फडणवीस साहेब, त्यांना विनंती केली की अशा पद्धतीचंच आम्हाला नियोजन द्या. त्याचं 1000 कोटी रुपयाचं टेंडर झालं, ते काम चालू झालेलं आहे. मात्र ते काम आज आमच्या भागात चालूच नाहीये. ते काम कुठं चालू आहे आम्हाला माहीत नाही. आम्ही सहज माहिती घेतली असता कळालं का त्या 1000 कोटी रुपयापैकी 150 कोटी रुपयाचं पेमेंट पण ठेकेदारांना झालेलं आहे. मग नेमकं ते काम कुठं चालू आहे हा खऱ्या अर्थाने खूप मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून हे जोपर्यंत शेतकऱ्याच्या शिवारात पाणी जात नाही आणि कोणत्या शेतकऱ्याला पाणी भेटणार आहे, कोणाला भेटणार नाही हे शेतकऱ्यांना अद्यापर्यंत माहीत नाही. नॉन कमांडमध्ये कोण आहे, कमांडमध्ये कोण आहे हे लोकांना माहिती नाही. फक्त पाटाचं पाणी आमच्या गावात आले म्हणून प्रत्येकाला असं वाटतं की ते मला भेटणार आहे, परंतु ती वस्तुस्थिती तशी नाही. आणि म्हणून जलसंपदा विभागाने ते स्पष्टीकरण दिलं पाहिजे. त्यासाठी 15 दिवसात त्याला मान्यता मिळालेली आहे. आता तर 15 दिवसात त्याची त्यांनी सगळीकडे जनजागृती केली पाहिजे, लोकांना माहिती दिली पाहिजे की कोण पाण्यामध्ये पाण्याखाली येणार, कोण येणार नाही, ते ओलिताखाली कोण येणार ही माहिती त्यांनी दिली पाहिजे, अशी त्यांना आम्ही आज सूचना केलेली आहे. 26 जुलैला अकोले इथे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी यांची बैठक घेऊन यांना स्पष्ट सूचना दिल्या होत्या की रस्त्यांचे कामं देखील करा, पण आजपर्यंत त्या रस्त्यावर एक मुरुम सुद्धा टाकण्यात आलेलं नाही. आणि म्हणून त्याची देखील आठवण त्यांना आम्ही करून देण्यासाठी इथं आलेलो आहे. तर तुम्हाला रस्त्यांचे कामं करायला सांगितलेले आहेत, त्याचं टेंडरमध्ये नियोजन आहे, त्याचे निधी आहे. आज गुडघ्या एवढे खड्डे झाले, माणसं एवढे खड्डे झालेले आहेत, पेशंट येऊ शकत नाही, गरोदर महिला येऊ शकत नाही, दूध घालायला माणसं डेअरीवर पोहोचू शकत नाही. दळणवळणाची पूर्ण त्या ठिकाणी तारांबळ या पूर्ण पाटाच्या क्षेत्रामध्ये उडालेली आहे. तर हे सुद्धा कामं तातडीने चालू झाले पाहिजे. अनेक ठिकाणी लोखंडी पूल केलेत, त्या पुलांहून माणसं पडतील, लहान मुलं पडतील, त्याला कुठं सिक्युरिटी नाही, सेफ्टी नाही.
ती सिक्युरिटी आणि सेफ्टी देखील त्यांनी तातडीने केली पाहिजे. ज्या ठिकाणी अजून लोखंडी पूल करणं गरजेचं आहे त्या ठिकाणी लोखंडी पूल केले पाहिजे. अशा पद्धतीच्या विविध मागण्या घेऊन आज आम्ही जलसंपदा अधिकाऱ्यांकडे सगळे ग्रामस्थ आणि सगळे या भागातले लोकप्रतिनिधी आलो होतो. आम्ही त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे, या 3 दिवसात त्यांनी या सगळ्या भागाचा सर्वे केला पाहिजे आणि कुठं कुठं अडचणी आहेत त्याच्यानुसार त्यांच्या स्तरावर जे शक्य आहे ते कामं त्यांनी करावे, जे त्यांच्या स्तरावर नसेल त्यांनी वरिष्ठांकडे पाठवावं. 15 दिवसामध्ये पुढच्या कोणाला पाणी भेटणार आहे पाईपलाईनमधून, कोणाला मिळणार नाहीये त्याची माहिती गावोगाव जाऊन त्यांनी दिली पाहिजे. अशा सगळ्या पद्धतीचे निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी अनेक ग्रामपंचायतींना पाणीपट्ट्या दिलेल्या आहेत आणि अनधिकृतपणे अशा पाणीपट्ट्या दिल्या, त्याला विरोध आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. त्या पाणीपट्ट्या भरू नये असे ग्रामपंचायतींना मी आवाहन केलेलं आहे. त्या संदर्भात ते देखील वरिष्ठांकडे मागणी करतील आणि त्या पाणीपट्ट्या देखील माफ कशा कराव्या लागतील त्या दृष्टीने जलसंपदा विभाग निर्णय निश्चितपणाने घेईल. अशा अनेक प्रश्नांसंदर्भात आज या ठिकाणी आम्ही सगळेजण आलो होतो. जलसंपदा अधिकाऱ्यांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे की पुढच्या एक 8-15 दिवसात हे सगळे प्रश्न मार्गी लागतील. आम्ही त्यांची वाट पाहू आणि हे जर झालं नाही तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन हे सगळे युवक मंडळी ज्या भागातले आहेत, तरुण मंडळी, शेतकरी हे करतील आणि त्याला पूर्ण जबाबदार हे जलसंपदा विभागाचे इथले अधिकारी असतील असं मला या निमित्ताने सांगायचं.
संगमनेरमध्ये जे डावा कालवा आणि उजवा कालवा त्याच्यावरचे बरेचसे आपले अप्रोचेस जे आहे कॉन्क्रीटमध्ये आहे, साधारणतः एक 10-10 मीटरचे बोथ साईडला आपल्या त्याच्यानुसार निविदेनुसार, तर ते आपण करतो आहे. काही ठिकाणी आपले काम बॅलन्स आहे, ते काम आता पाऊस बंद झाल्यानंतर आपल्याला जसं शक्य होईल तेव्हा आपण ते कामं सुरू करून घेऊ. आणि रस्ते दुरुस्तीबाबत आता हे सांगू इच्छितो की माननीय मंत्री महोदय तथा पालकमंत्री यांनी आपल्या अकोल्यामध्ये एक बैठक झाली होती या संदर्भात. त्या ठिकाणी पण अशाच अडचणी आहे रस्त्याच्या संदर्भात. तर त्यावेळेस त्यांनी आश्वासित केलं होतं की ह्या ठिकाणी त्यांनी आम्हाला सूचना दिलेल्या आहे की रस्त्याचे जे एकूण मागण्या ज्या असतात, ज्या ठिकाणी आपली काळी जमीन आहे त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी लोकांना म्हणजे आमचा SRIPचा प्रॉब्लेम आहे, कॅनलचे रस्ते आहे तर ते दुरुस्ती करून देण्याच्या संदर्भात मागणी आहे. तर त्या सगळ्या मागण्या एकत्रित घेऊन त्याच्यावर काहीतरी ठोस उपाययोजना की आपण ज्या आपल्या शासन निर्णय आहे की आपण कॅनलला जो कॉन्क्रीट पूल देतो, एक 2.5 किलोमीटरला एक आपण मेन कॅनलला पूल असतो, पण लोकांचे जे काही निम्मे निम्मे भाग पडतात शेतात, तर शेतात जाण्याच्या अनुषंगाने आपण ते पादचारी पूल म्हणून डिझाईन करतो.
नाही, आता तुम्ही बोलले.
त्याच्यामध्ये फक्त मोटरसायकल आणि शेतकरी रस्ता कॅनल क्रॉस करून जाऊ शकेल याप्रमाणे ते डिझाईन असतं. तर ते डिझाईननुसार सध्याला आपले कामं सुरू झालेले आहे. आणि त्यावेळेस जशा मागण्या आल्या होत्या, म्हणजे हे साधारणतः एक 6-7 महिन्यापूर्वीचं आपलं एस्टिमेट किंवा ते झालेलं, तर त्यावेळेस ग्रामपंचायतीतून ज्या मागण्या आल्या होत्या या ठिकाणी लोखंडी पूल पाहिजे, तर ते सर्व एकत्रित मागण्या घेऊन आपण ते लोखंडी पूल प्रस्तावित केलेले आहे. आणि जर आपल्या त्याच्यामध्ये काही ठिकाणी लोखंडी पूल जर शिल्लक राहत असेल तर आपण इतर ज्या आता ॲडिशनल मागण्या येत आहेत आता नवीन, तर त्या ठिकाणी आपण ते करू शकतो, पण ते टेंडरच्या स्कोपमध्येच आपल्या करता येईल, त्याच्या बाहेर जाता येणार नाही. आणि हा, ते आता जे सुरुवात झाली आहे तर ते आपण सेफ्टीच्या अनुषंगाने ते जाळ्या मारून घेऊया.
ते मातीवरच रेस्ट केले साहेब तुम्ही आता, तर त्याचे पुढं काय आहे भविष्यात त्याला काय आहे?
नाही नाही, त्याला कॉन्क्रीट पेडेस्टल आहे बोथ साईडला आणि आपल्याला कॅनलमध्ये कॉलम देता येत नाही की त्याच्यात आपण ते डिझाईननुसार त्याच्यात आपला वॉटर फ्लो डिस्टर्ब होतो, म्हणून आपण कॅनलमध्ये कॉलम देत नाही.
नाही नाही, तुम्ही बघायला या, तुम्ही आता मातीवर रेस्ट केली प्लेट.
बोथ साईडला फक्त कॉन्क्रीट पेडेस्टल करतो आणि त्याच्यावर रेस्ट करतो. तर दुसरं आहे दादा की एस्केपचं आणि पीडीएमच्या संदर्भात. तर पीडीएमच्या संदर्भात आपलं जे डाव्या कालावरचं 10,000, उजव्या कालावरचं 10,000 आणि डाव्याचं 11,000चं आपलं टोटल डिझाईन आहे. तर त्यापैकी आमचं जे उजव्या कालावरचं आहे तर 7,000 डिझाईन हे मंजूर झालेलं आहे. ते मंजुरीची प्रोसेस असते, ती मंजुरी आता झालेली आहे. सीडीओ मधून त्याचं वेटिंग होतं. त्यानंतर 3 चीफ इंजिनियर असतात त्या कमिटीमध्ये ते मंजूर होतं, तर ती मंजूर झालेलं आहे. आणि ते मंजूर झाल्यानंतर आता प्रत्यक्ष जेव्हा आपण कामाला सुरुवात करू त्यापूर्वी जे संबंधित ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतीत आम्ही आश्वासित करून त्यांना ते सर्व दाखवूनच मग ते काम सुरुवात करू. म्हणजे त्याच्यामध्ये कुठे आपला कॅनलमध्ये कमांडमध्ये येतो किंवा नॉन कमांडमध्ये येतो, जर नॉन कमांडमध्ये येत असेल तर त्याचे कारण काय आहे ते पण आम्ही त्यांना सांगतो दादा.
शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत जलसंपदा विभागानं तात्काळ कार्यवाही न केल्यास याहीपेक्षा मोठं आंदोलन केलं जाईल, असा इशारा आमदार सत्यजित तांबे यांनी दिला आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर 25% पर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर 30% पर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर 40% डिस्काउंट. शिवाय 8,000 रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क 98506 96463 आणि 92842 57619.